प्राध्यापक डॉक्टर वर्षा दोडिया झंवर यांची स्वा.रा.ती.म.विद्यापीठाच्या सिनेट सदस्यपदी नियुक्ती. वसमत येथील श्री योगानंद स्वामी कला महाविद्यालयातील गृहविज्ञान विभागात कार्यरत असणाऱ्या प्राध्यापक डॉक्टर वर्षा गोपाल दोडिया यांची स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडच्या सिनेट सदस्यपदी विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर मनोहर चासकर यांनी महिला प्रवर्गातून नुकतीच निवड केली आहे. त्यांचे शिक्षण M S C, P H D, SET गृहविज्ञान तसेच एल एल बी असे असून त्या मागील पंधरा वर्षांपासून योगानंद स्वामी महाविद्यालयात गृहविज्ञान विषयाच्या सहयोगी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. तसेच त्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या गृहविज्ञान विषयाच्या अभ्यास मंडळावर सदस्य म्हणून कार्यरत आहेत. तसेच शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, पिंपरी चिंचवड विद्यापीठ पुणे, विवेकानंद स्वायत्त महाविद्यालय कोल्हापूर याशिवाय छत्तीसगड राज्यातील अटल बिहारी वाजपेयी विद्यापीठ रायपूर, पंडित रविशंकर शुल्क शुक्ल युनिव्हर्सिटी रायपूर, गुरु घासीदास युनिव्हर्सिटी बिलासपूर, पंडित हेमचंद यादव युनिव्हर्सिटी दुर्ग छत्तीसगड अशा अनेक विद्यापीठाच्या अभ्यास मंडळावर त्याचप्रमाणे संशोधन समितीवर बहिस्थ परीक्षक त्या कार्यरत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण सात विद्यार्थिनी संशोधन कार्य करीत आहेत. त्यापैकी चार विद्यार्थिनींना पी एच डी ही पदवी प्राप्त झाली आहे. आतापर्यंत त्यांचे एक्क्याऐंशी शोधनिबंध विविध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय नियतकालिकांमधून प्रकाशित झालेले आहेत. तसेच चाळीसपेक्षा अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये त्यांनी सहभाग नोंदवून पेपर वाचन केले आहे. त्यांचे आतापर्यंत एकूण दहा पुस्तके प्रकाशित झाली आहेत. त्यांना आजपर्यंत विविध नामांकित स्वयंसेवी संस्थेद्वारे जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय व राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्या दोन हजार अकरा ते दोन हजार बावीस या कालावधीत योगानंद महाविद्यालयात अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष पण नॅक समितीच्या समन्वयक म्हणून त्यांनी कार्य केले होते. त्यांच्या कालावधीतच महाविद्यालयाचे पहिले नॅक ब ग्रेडने पूर्ण झाले आहे. त्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष माजी सहकार मंत्री माननीय डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेब, सौ रीतादेवी मुंदडा, संस्थेचे सचिव डॉक्टर गोविंदरावजी इकलवार, सहसचिव श्री राजेशजी मंचेवार, श्री अशोकरावजी पडोळे, डॉक्टर गोकुळ प्रसादजी अगरवाल, संस्थेचे सर्व सन्माननीय संचालक मंडळ, प्राचार्य डॉक्टर नागनाथ पाटील, स्वा.रा.ती.म. विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर प्रशांत पेशकार व तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वृंद व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
अ, मी प्राध्यापक डॉक्टर वर्षा दोडिया, योगानंद महाविद्यालय वसमत येथे गृहविज्ञान विषयाची प्राध्यापक असून सन्माननीय कुलगुरू doctor Manohar Chaskar sir, vice chancellor, Swami Ramanand Tirth Marathwada university Nanded यांनी माझी महिला प्रवर्गातून सिनेटसाठी निवड केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
भूमिका काय राहणार?
प्राध्यापकांच्या प्रश्नासाठी निश्चितच मी सभागृहात सगळ्यांच्याच वतीनं प्राध्यापकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करीत राहीन. ज्या सर्व लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून माझी निवड केलेली आहे त्या सगळ्यांच्या विश्वासाला मी पात्र राहील आणि मला सगळ्यांना सार्थ विश्वास देऊ इच्छिते की जे काम माझ्याकडून करणे मला शक्य आहे ते प्रत्येक प्राध्यापकाचा प्रश्नांसाठी मी तिथे सदैव तयार राहील. आज महाविद्यालयामध्ये सिनेटपदी निवड झाल्यामुळे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर नागनाथ पाटील सरांनी आणि सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी जो माझा सत्कार केला त्याबद्दल मी सगळ्यांची कायम ऋणी राहील. आपल्या सगळ्यांच्या बळावरच मी हे कार्य करण्याचं धाडस करीत आहे. विशेष आभार प्राचार्य डॉक्टर नागनाथ पाटील यांचे.